चला खाली.
हा, ठीक आहे. तुम्हाला यायचंय?
रामकृष्ण हरी. हे जे मंदिर आहे नागनाथवाडी या गावामध्ये येतं. काय या गावामध्ये यात्रा भरली जाते श्रावण महिन्यामध्ये. पूर्वी अशा स्वाऱ्या निघायच्या, त्या स्वाऱ्या कधी पाच, कधी सात, कधी अकरा. जास्त निघाला की दुष्काळ पडेल असं म्हणलं जायचे आणि कमी निघाला की पाऊस पाणी भरपूर आहे असं समजलं जायचं. आजचा या आता या यात्रा भरते, पण आता सरकारनं स्वारी पकडायला बंदी केलेली आहे. क- काय अजून येतात सापडतात ते माघारी. ह्या इथं हे झाड आहे चिंचेचं, जरी सापडल्या तरी ह्या चिंचेचं झाड आहे काय काही या झाडामध्ये सोडून दिलं जायचं.
हा.
पूर्वी काय व्हायचं, श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी अमावस्येला या चिंचाच्या वृक्षामध्ये ते सोडून दिलं जायचं. आता काय बंदे.
इथे पहिले साप सोडायचे का?
एक महिनाभर तिला अन्न नाही, पाणी नाही, दूध नाही, काय नाही, तसे त्यावरती ठेवले जायचे पूर्वी. ते आता ते बंद झालं. स काही लोकांनी त्याला विरोध केला, त्यामुळं ते बंद झालं. पण यात्रेत काय फरक पडलेला नाही, यात्रा अजूनही अशीच मोठ्या प्रमाणात भरते.
आहे तसंच आहे. वा महादेवाय नमः, वासुदेवाय नमः, शंकराय नमः.
हे जे नाथ गवळे आहेत ना, अ महाराज ऐका, हे जे नाथ गवळे आहेत ना, त्यांना पहिल्यांदा ते दिसली
गणपती बाप्पा मोरया. हम्म. हम्म.
ती मूर्ती आहे ना नाथ गवळ्यांची, तर हे गाय चारायला यायची आणि गाय चारायला आल्यानंतर एक गाय एक स्वारी यायची आणि अशी ती गाईचे दूधपान करायची. मग कुठनं ती बाहेर येते शोधता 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 हे मंदिर सापडले.
अरे वा.
हे नंतर मग ते राजे घाटग्यांनी याचा जीर्णोद्धार हे ते केला असं म्हणलं जातं इथं. रामकृष्ण. साधारण एक एक हजार वर्षापूर्वीचा आहे बरं का महाराज, एक हजार वर्षापूर्वीचा आहे.